शेतकऱ्यांची कर्जमाफी हा खूप मोठा मुद्दा होऊन बसलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही शंभर टक्के होणार आहे. दोन मुंबई तक दोन हजार पंचवीसच्या बैठकीत अनेक दिग्गज नेत्यांची मुलाखत झाली. या मुलाखतीत अनेक नेत्यांनी राजकीय विचारमंथन केलं. यावेळी सर्वाधिक लक्षवेधी ठरलेली मुलाखत ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीच होती. देवेंद्र फडणवीस यांनी अनेक राजकीय मुद्द्यावर तसेच जनसुरक्षा कायद्यावर भाष्य केलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे त्याबद्दलची मोठी अपडेट आता सध्या समोर येत आहे. तर शेतकऱ्याला कर्जमाफी होईल की नाही असं त्यांना विचारण्यात आलं, तेव्हा ते म्हणाले की शेतकऱ्याला कर्जमाफी नक्की केली जाणार आहे, पण कर्जमाफी करण्याची एक वेळ आहे. पाच वर्षामध्ये कर्जमाफी एकदा करता येईल, परिस्थितीनुसार कर्जमाफी केली जाईल, पण पुन्हा नैसर्गिक आपत्ती निर्माण झाल्यास पुन्हा शेतकऱ्याचं नुकसान होईल. त्यामुळे आम्ही योग्य वेळी शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार आहोत. एवढंच नाही तर आम्ही शेतकऱ्यांना पाच लाख कोटी रुपये देणार आहोत. शेती दृष्टी शेतीच्या दृष्टीने यंत्रासाठी त्याचा फायदा होईल असंही सांगण्यात आलेलं आहे. आता ॲडव्होकेट काळे म्हणाले की, आणि त्यांनीही हा मुद्दा धरून ठेवलेला आहे, सध्या राज्यातील शेतकऱ्यांना नाडण्याचे काम सुरू आहे. सोयाबीनला हमीभाव मिळत नाही आणि शासनाने सोयाबीन खरेदीचा परवाना दिलेल्या व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. जिल्हा बँक शेतकऱ्यांना वेठीस धरत आहे. ऊस कारखानदार ऊस भावात शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. सत्ताधारी पक्षाला विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाचा विसर पडलेला आहे. मात्र शेतकरी संघटना शेतकऱ्यांना न्याय न्याय मिळवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. राज्य सरकारकडून शेतकरी कर्जमाफी झाल्याशिवाय माघार घेणार नाही. श्रीरामपूर, नेवासे व राहुरी तालुक्यात शेतकरी संघटनेच्या शाखा स्थापन होणार असून शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात या लढ्यात सहभाग लाभत आहे. यापुढे तालुक्यात कुठलीच निवडणूक शेतकरी संघटना बिनविरोधी होऊ देणार नाही. तसेच अशोक कारखाने शेत शेतकरी संघटनेच्या ताब्यात घेणे हे पुढील काळातील लक्ष्य असल्याचे काळे म्हणाले आहेत. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही शंभर टक्के होणार आहे. फक्त ती काळ आणि ती वेळ आली तर आली की लगेच शेतकऱ्यांची जी आहे कर्जमाफी होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी हा जो मुद्दा आहे अनेक स्तरातून उचलून धरला गेलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याची कर्जमाफी ही निश्चित आणि कन्फर्म ही झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नये, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही नक्कीच होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुलाखतीत असं सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी तर होणारच आहे, परंतु जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा शेतकऱ्यांचं अजून नुकसान होतं. त्यामुळे शेतकऱ्याची कर्जमाफी ही पाच वर्षामध्ये केली जाते आणि त्यानंतर विचार करून शेतकऱ्याची कर्जमाफी केली जाईल असंही त्यांनी मुलाखतीत सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याची कर्जमाफी ही निश्चित झालेली आहे आणि शंभर टक्के शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता.